गारपीट व अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानाबाबत व सर्वेबाबत झोडगा गावकरी शेतकरी बांधवांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. झोडगा येथे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या गारपीट व अवकाळी पावसामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्याचा शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार सर्वे न झाल्याने पुन्हा सूचना करून सर्वे करण्याची अंमलबजावणी करावी व येथील सर्वे का केला नाही याबाबत शेतकऱ्यांसमोर संबंधित कर्मचारी यांना विचारणा करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी, असे निवेदन आज दिनांक बावीस मार्च दुपारी पाच वाजून तीस मिनिटांनी झोडगा येथील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे.
आज समस्त झोडग्यातले कास्तकार ज्यांना निसर्गाच्या प्रकोपामुळे आज ते पकडले गेले आणि त्यासाठी शासनाने जो काही सर्वेचा एक नियम आणि शासन निर्णयानुसार सर्वे व्हायला पाहिजे, या नियमाने सर्वे झालेला नाही आहे. म्हणून आज या शेतकरी बांधवांनी ज्या काही सर्वे करणारे संबंधित कर्मचारी अधिकारी असतील त्यांनी योग्यरित्या हा सर्वे केलेला नाही आहे. ज्यामध्ये जसं की गहू, हरभरा आणि भुईमुग, भुईमुगाचं पीक हे सर्वस्व याच्यातून टाळण्यात आलेलं आहे, वगळलं गेलेलं आहे. हे हेतूस परस्पर वगळलं, यासाठीच यांना आर्थिक आणि मानसिक खच्चीकरण आज रोजी या शेतकरी बांधवांचं झालेलं आहे. त्यानिमित्त आज हे झोडग्यातले समस्त शेतकरी बांधव आज इथं कलेक्टर साहेबांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे की सदर सर्वे हा पुन्हा करून संबंधित कर्मचारी अधिकारी यांच्यावरती योग्य ती कारवाई व्हावी.